खूप दिवसानंतर सिनेमाला जाण्याचा योग आला होता. मी आणि माझी मैत्रीण दोघीच जाणार होतो. मी कोणती साडी नेसावी याचा विचार करण्यात गुंग होते. तेवढ्यात मोबाईलवर SMSची वर्दी आली. मी लगेच उघडून पाहिला. बापूमामाला देवाज्ञा झाली. बाबा. मी तो मेसेज वाचला, मात्र माझा सगळा उत्साह क्षणार्धात गळून पडला. माझे डोळे भरून आले. गळा दाटून आला. मी मैत्रिणीला फोन करून प्लॅन रहित करत असल्याचे सांगितले आणि ताबडतोब बाबांकडे जाण्यासाठी गाडी काढली. बाबांकडे पोहोचल्यानंतर माझा उसना धीर देखील गळून पडला. मी बाबांच्या गळ्यात पडून हमसाखमशी रडले. बाबांनी माझ्या पाठीवरून हात फिरवून मला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला. माझं मन मात्र शांत होत नव्हतं. होणार तरी कसं? ज्या बापूमामावर मी जीवापाड प्रेम केलं आणि ज्यानं उलटपक्षी माझ्यावर पित्यासारखीच माया केली त्याला मी काय दिलं? एका क्षुल्लक गोष्टीसाठी त्याच्याशी जन्मभर उभा दावा मांडला, तरीसुद्धा त्याने एका अक्षरानेही मला दुखावले नाही. फक्त माझी समजूत घालायला मात्र तो कधीच आला नाही. मी त्याची जन्मभर वाट पाहिली. जेव्हा जेव्हा मी आणि बापूमामा कोणत्या न कोणत्या निमित्ताने समोरासमोर आलो तेव्हा तेव्हा त्याची माया पूर्वीसारखीच असल्याचे त्याच्या वागण्यातून, त्याच्या प्रेमळ नजरेतून मला जाणवत होते. पण मी विरघळले नाही. मला त्याचे शब्दच हवे होते. केवळ शब्दच नव्हे, स्पेशल शरणागती दर्शवणारी कृती हवी होती. त्याने स्वतः मला दूधभात कालवून भरवावा अशी माझी इच्छा होती. ती मात्र त्याने कधीच पूर्ण केली नाही. मी त्याच्या रागावर माझा प्राणप्रिय दूधभात सोडून दिला होता. जेव्हा बापूमामा मला स्वतः भरवेल तेव्हाच तो खायचा असा पण मी केला होता. नुसता पण केला असं नव्हे, तर तो पण बापूमामाच्या कानावर घातला गेला याची खात्री करून घेतली होती. आणि म्हणूनच कधी ना कधी तो माझी समजूत घालेल आणि स्वतः मला दूधभात भरवेल अशी माझी खात्री होती. माझा तो विश्वास मात्र त्याने खोटा पाडला. तो माझी समजूत घालायला कधीच आला नाही. जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसा माझा हट्ट देखील पक्का होत गेला. पुढे माझी इयत्ता मोठी होत गेली. अभ्यास वाढत गेला. आमचा आजोळच्या गावी जाण्याचा काळ देखील कमी झाला. अधूनमधून गेलोच तर मी बापूमामाकडे जाईनाशी झाले. तो देखील माझ्या आईला माझे कुशल विचारून गप्प बसू लागला. त्याचा मला जास्तच राग येत असे, पण मी करणार तरी काय? त्याच्याशी बोलणे तर सोडाच, पण त्याच्याबद्दल बोलणे हे देखील मला माझी हेकडी सोडण्यासारखे वाटत होते. आपला अहम सोडून त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा तो आपण होऊन बोलण्याची मुकाट्याने वाट पाहणे मला श्रेयस्कर वाटत होते. आज त्या वाट पाहण्याचा असा अंत झाला होता. माझ्या वाट पाहण्याचा आणि त्याच्या आयुष्याचाही.
आता मला आपल्या वागण्याचा पश्चात्ताप होत होता. खरं म्हणजे मला आपल्या प्रेमाच्या माणसासाठी थोडे झुकायला काहीच हरकत नव्हती. पण या पश्चात बुद्धीचा आता काय उपयोग होता? बाबांबरोबर मी बापूमामाच्या घरी गेले. मामीला भेटताच मला भडभडून आलं. मामीच्या गळ्यात पडून मी खूप रडले. अतीव दुःखात असूनही मामीनेच माझे सांत्वन केले. मामी, मला माफ कर गं. मी चुकले. खूप खूप चुकले. मामा माझ्यावर खूप रागावला असेल. हुंदके देत देत मी कशीबशी बोलले. शांत हो बेटा, शांत हो. मला माहीत आहे की तुला खूप पश्चात्ताप होतो आहे. पण विश्वास ठेव माझ्यावर. मामा तुझ्यावर मुळीच रागावला नव्हता. ते बघ. मी मान वळवून मामी दाखवत असलेल्या दिशेने पाहिले. माझा आणि मामाचा एका समारंभात काढलेला एकत्रित फोटो खूप मोठा करून भिंतीवर लावला होता. मी आश्चर्याने मामीकडे पाहिले. ते अंथरुणाला खिळलेले तेव्हापासून हा फोटो मोठा करून आणायला लावला आणि आपल्या पलंगासमोर सतत दिसत राहील असा लावण्याचा हट्ट धरला. जितका वेळ शुद्धीत असायचे त्यातला बराच वेळ त्या फोटोकडे पाहण्यातच जायचा त्यांचा. पण मग मामी, मला निरोप का नाही धाडलास? तो आजारी असल्याचे मला कुणीच का नाही कळवले? मी कळवळून विचारले. त्याला कारण देखील त्यांचा हट्टच, मामीने सांगितले. काहीही झालं तरी माझा प्राण जाण्याआधी शकूला काहीही कळवायचे नाही अशी सर्वांना त्यांची सक्त ताकीदच होती. हे ऐकून मी आणखीनच गोंधळात पडले. एकीकडे माझ्या फोटोकडे पाहून दिवस व्यतीत करणारा मामा खरा की आपल्या आजारपणाची बातमी मला न सांगण्याचा हट्ट धरणारा मामा खरा, तेच मला कळेनासे झाले. खूप विचार करूनही मला ह्या दोन परस्पर विरोधी गोष्टींचा संबंध लावता येईनासा झाला. मी त्याच्यावर केलेल्या अन्यायाचे परिमार्जन करण्याचा एकच उपाय मला सुचत होता. जरी त्याचा काही उपयोग नव्हता तरी माझ्या मनाला शांती मिळवून देईल अशी एकच गोष्ट होती, ती म्हणजे आमच्या दोघांमध्ये ज्या एका गोष्टीमुळे वितुष्ट आले होते ती म्हणजे दूधभात. ऐकायला किती विचित्र वाटते नाही? पण खरोखरच दूधभातावरूनच आम्हा दोघात वितुष्ट आले आणि ते जन्मभर टिकले. त्याने माझ्या हातातली दूधभाताची वाटी हिसकावून घेतली आणि संतापाने भिरकावून दिली. मामीने किती प्रेमाने मला तो भात कालवून दिला होता. मला दूध भात अतिशय प्रिय होता. जेव्हा जेव्हा मी मामाकडे जाई तेव्हा मामीकडे दूध भाताची फर्माईश करत असे. दूध भात म्हणजे जणू पंचपक्वान्नाचे जेवण. दूध भात मला घरी सुद्धा मिळत असे, पण मामाकडच्या दूधभाताची सर त्याला काही केल्या येत नसे. मामाकडे हातसडीचा घरचा तांदूळ, घरच्या म्हशीचे दाट साय असलेले दूध याने बनलेला तो दूधभात. त्याची नुसती आठवण झाली तरी माझ्या तोंडाला आजही पाणी सुटते. मला आजही तो दिवस लख्ख आठवतोय.
मी बरेच दिवस आजारी होते. आजारातून उठल्यानंतर विश्रांती आणि हवापालट करायला म्हणून मामाकडे आले होते. शहरात राहणारी मी बाजारात गेले होते आणि गोलगप्पे खाऊन परत आले होते. रात्री अचानक पोटात दुखायला लागले. घरगुती प्रयत्न करूनही पोटदुखी आटोक्यात येईना म्हणून दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी विविध तपासण्या केल्या. काही हाती लागत नव्हते. मला दवाखान्यात भरती केले गेले. खूप दिवसांनी मला घरी पाठवले. मी खूप अशक्त झाले होते. मला बरीच औषधे लिहून दिली होती. ती घेऊन घेऊन तोंडाची चव गेली होती. मी मामाकडे जाण्याचा हट्ट धरला म्हणून मला बाबा मामाकडे घेऊन आले. मी इथेच राहणार असे जाहीर केले. बाबा मला मामाकडे सोडून गेले. जाताना मामाशी हळू आवाजात खूप वेळ काहीतरी बोलत होते. मामा होकारार्थी उत्तर देत होता. दुसऱ्या दिवशी मामा बाहेर गेला होता. मी मामीकडे दूधभाताची मागणी केली. कधी नव्हे ती मामी मला म्हणाली की मामाला येऊ दे, त्याला विचारूया आणि त्याने हो म्हटले तर मी लगेच तुला दूधभात कालवून देईन. मामा कोणत्या कामासाठी गेला आहे ते कोणालाच माहीत नव्हते. त्यामुळे किती वेळाने येईल तेही कोणी सांगू शकत नव्हते. मला धीर धरवत नव्हता. तरी थोडा वेळ मी कशीबशी थांबले. थोड्या वेळाने मी पुन्हा हट्ट सुरू केला. यावेळी मी जास्त आक्रमक झाले होते. फक्त मागून मिळत नाही असे पाहून मी रडायला सुरुवात केली. माझ्या रडण्याचा सूर वाढतच गेला. मी इतकी अशक्त झाले होते की मी करत असलेला आक्रस्ताळेपणा माझा मलाच सोसवत नव्हता. मला घेरी येऊ लागली. शेवटी मामीचा नाईलाज झाला. तिने दूधभात देण्याचे कबूल केले. तेव्हा कुठे मी गप्प बसले. मामीने मला हवा तसाच साय घालून दूधभात कालवून आणला. मी पहिला घास उचलायला आणि दारात मामा यायला एकच गाठ पडली. अरे वा, आज आमच्या बाहुलीला काहीतरी खाण्याची इच्छा झाली म्हणायची. काय मिळालंय नाश्त्यासाठी? त्याने कौतुकाने विचारलं. दुसरं काय मागणार लाडकी भाची, दूध भात, मामी हसत हसत म्हणाली. मामाचा नूर एकाएकी बदलला. मी सांगितल्याशिवाय तिला काहीही द्यायचे नाही म्हणून सांगितलं होतं ना, मग इतकी घाई कशाची झाली तुम्हाला? मी काय परदेशी गेलो होतो का की कायमचाच गेलो होतो? कधीही वरच्या पट्टीत न बोलणारा मामा आज तारस्वरात मामीवर ओरडला. फक्त ओरडलाच नाही तर झटक्यात माझ्या हातातली वाटी हिसकावून घेऊन दूर भिरकावून दिली. काही खायचा नाही दूधभात. पचायला जड असतो तो. डॉक्टरांनी जड पदार्थ देऊ नका म्हणून सांगितले आहे. मला उद्देशून मामाने फर्मान काढले. मामा कधी नव्हे तो माझ्यासमोर मामीवर ओरडल्यामुळे तीदेखील गोरीमोरी झाली. आपलं काय चुकलं तेच तिला कळेना. ती बिचारी एकदम गप्पच बसली. थोड्याच वेळात मामा सावरला. त्याने मामीला दुसऱ्या खोलीत नेले आणि काहीतरी हळू आवाजात सांगितले. तिची समजूत पटली. ती माझ्याजवळ आली आणि दुसरा एखादा खाऊ खाण्यासाठी माझी समजूत घालू लागली. पण माझी समजूत काही केल्या पटेना. दूध भात खाऊ दिला नाही हे कारण तर होतेच, पण मामाने माझ्या हातातली वाटी हिसकावून भिरकावण्यामुळे माझा प्रचंड अपमान झाला होता. मला त्याचा जास्त संताप आला होता. मला आता दुसरे काहीच खायचे नव्हते. दूध भातच खायचा होता आणि तो देखील मामाच्या हातानेच. मामाने स्वतः मला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझा हेका मी सोडलाच नाही. शेवटी मामाने मला धमकी दिली की आत्ता जर मी त्याचे ऐकले नाही आणि दुसरे काही खाल्ले नाही तर तो बाबांना बोलावेल आणि मला घरी पाठवेल. मला वाटले की तो फक्त मी त्याचे ऐकावे म्हणून धमकी देत आहे. त्यामुळे मी आपला हेका सोडला नाही. शेवटी मामा खरोखरच बाबांना घेऊन आला. बाबा मला बोलले काहीच नाही, फक्त मला गाडीत बसवून घरी घेऊन आले. मामाने केलेल्या ह्या कृतीने माझ्या मनात रागाचा लोळ उठला. मामाचे माझ्यावर प्रेमच उरलेले नाही, मी त्याला आवडत नाही असा ग्रह मी करून घेतला. दुसरे दिवशी मामा मला भेटायला आला तेव्हा मी त्याच्याशी बोलले नाही. शेवटी त्याने मला विचारले, शकू माझ्यावर इतकी रागावली का की माझ्याशी कट्टी केलीस? यावर मी म्हणाले, आधी मला दूध भात खाऊ घाल, मगच मी तुझ्याशी बोलीन. मामा यावर काही न बोलता निघून गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो आला आणि याच प्रश्नोत्तरांची पुनरावृत्ती झाली. मग त्याच्याऐवजी मामी दूध भाताची वाटी घेऊन आली. मी तिला साफ सांगितलेली की फक्त मामाच्याच हाताने दूध भात खाईन, बाकी कोणाच्याच हातचा मला नको. बस, हेच माझे मामा मामीबरोबरचे शेवटचे संभाषण. तेव्हापासून आमचा अबोला सुरू झाला तो आजपर्यंत कायम राहिला. आता मला कितीही वाटले तरी तो सुटणार नाही. माझ्या आणि मामाच्या एकत्रित फोटोकडे पाहता पाहता मला हे सारे आठवले आणि पुन्हा एकदा रडू कोसळले. मामीच्या मांडीवर डोके ठेवून मी मलूल स्वरात म्हणाले, मामी मला दूध भात कालवून देतेस? मामीला जणू हे अपेक्षितच होते. ती मुकाट्याने उठली, आतून दूध भाताची वाटी आणि एक बंद पाकीट घेऊन आली. मी तिच्याकडून वाटी घेतली आणि बंद पाकिटाकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिले. तू दूध भात खाण्यापूर्वी हे पाकीट उघडून त्यांनी तुझ्यासाठी ठेवलेलं पत्र वाचावंस अशी त्यांची इच्छा होती, मामी म्हणाली. मला आश्चर्याचा धक्का पुन्हा बसला. हे सगळं असं घडणार हे सुद्धा मामाला माहिती होतं का? मी मामीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. किंचित हसल्यासारखे करून ती आत निघून गेली. बहुधा मुद्दामच, मला एकांत मिळावा म्हणून. मी पाकीट उघडलं. माझ्या छोट्या बाहुलीस मनापासून आशीर्वाद. मला ठाऊक आहे की हे पत्र तू वाचशील तेव्हा तुझ्या शेजारीच दूध भाताची वाटी असेल. मी तुला सांगणार आहे की मी तुझी समजूत घालून तुला दूध भात का भरवला नाही ते. तुला मी जेव्हा जेव्हा भेटलो तेव्हा तेव्हा तुझ्या डोळ्यात हा प्रश्न मी वाचत होतो. प्रत्येक वेळी माझ्या हृदयाला घरं पडत होती. पण बाळा, माझा नाईलाज होता. तुला वाटत होतं की माझं तुझ्यावरचं प्रेम आटलं, पण तसं नव्हतं. उलट तुझ्यावरच्या प्रेमामुळेच मी तसं वागत होतो. तुला आठवत असेल, तू आजारातून उठून माझ्या घरी विश्रांतीसाठी आली होतीस. मी बाहेर गेलो होतो तेव्हाच तू मामीकडे हट्ट करून दूध भात मागून घेतला होतास. मी येईपर्यंत तुला धीर निघाला नव्हता. तुला माहिती आहे मी कुठे गेलो होतो? तुझ्या डॉक्टरांना भेटायला. त्यावेळी त्यांनी जे सांगितले ते ऐकून आम्हा सर्वांनाच धक्का बसला होता. आम्ही सर्वजण समजत होतो की तू बाजारात जे गोलगप्पे खाऊन आलीस ते तुला बाधले. तुला त्यामुळे फूड पॉयझनिंग किंवा इन्फेक्शन झालं. पण तसं नव्हतं. तुझ्या शरीरात दूधभाताची तीव्र ॲलर्जी निर्माण झाली होती. गोलगप्पे तुला बाधले नव्हते तर त्यानंतर रात्री तू खाल्लेल्या दूधभातामुळे तू आजारी पडली होतीस. हे ऐकून मी घरी आलो आणि बघतो तर काय, तुझ्या हातात नेमकी दूधभाताची वाटी. मला ब्रह्मांड आठवलं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की एकदा तू कशीबशी त्यातून वाचलीस, पण पुन्हा जर तू दूधभात खाल्लास तर कोमात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मला काही काही सुचले नाही आणि मी तुझ्या हातातली वाटी हिसकावून घेतली. त्यानंतर मी तुला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्या अडनिड्या वयामुळे तुझी समजूत पटली नाही. शिवाय मला भीती वाटत होती की तीव्र ॲलर्जीच्या गंभीर परिणामाची जाणीव नसल्याने तू कधीतरी आमच्या नकळत दूधभात खाल्लास तर? पण जेव्हा तू माझ्या हातानेच दूधभात खाण्याचा हट्ट जाहीर केलास तेव्हा मला नकळत आनंद झाला आणि तुझ्या ॲलर्जीवर उपाय देखील सापडला. तुझा जिद्दी स्वभाव मला चांगलाच ठाऊक होता. तू पण केलास म्हणजे तो निश्चित पाळणार हे मी जाणून होतो. मला ठाऊक होतं की मी तुझी समजूत घालायला आलो की लगेच तू दूधभाताची मागणी करणार. म्हणून तो प्रसंग येऊच नये आणि तुझ्या जीवावर संकट बेतू नये म्हणून मी आयुष्यभर तुझा अबोला एखाद्या जन्मठेपेच्या शिक्षेसारखा सहन केला. आता मात्र तसे नाही. तू समजूतदार झाली आहेस. तसे पाहिले तर तू मोठी झालीस तेव्हा तुला याबद्दल सांगावे असे सर्वांचे म्हणणे होते. कदाचित ते योग्यही असेल. पण एखाद्या दिवशी तुला कदाचित मोह आवरणार नाही किंवा परीक्षा घेऊन पाहण्याची इच्छा होईल अशी मला शंका वाटत होती. म्हणून मी तसा प्रयत्नच न करण्याचा निर्णय घेतला आणि तो जन्मभर पाळला. आता यापुढे निर्णय तुलाच घ्यायचा आहे. तुझ्या शेजारी दूधभाताची वाटी आहेच, ती संपवून त्वरित माझ्या भेटीला यायचे की मी फेकली तशी ती फेकून आयुष्य भरपूर जगायचे हे तुझे तूच ठरवायचे आहेस. तुझा बापूमामा. पत्र वाचून संपले. मी मान वर केली. मामी माझ्या वाहत्या अश्रूंकडे अपेक्षेने पाहत होती. मी वाटी उचलली आणि दूर भिरकावली. अगदी जशी बापूमामाने भिरकावली होती तशीच. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.